अलमट्टी धरणामधून सोडण्यात येत असलेल्या विसर्गामध्ये कपात करण्यात आली आहे. सध्या अलमट्टी धरणात किती पाणीसाठा झाला आहे तसेच अलमट्टी धरणात किती आवक येत आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. काल सायंकाळी अलमट्टी धरणामधून तीन लाख क्युसेकने पाणी सोडले जात होते. यात रात्रीपासून वाढ करण्यात आली होती. रात्रभर अलमट्टी धरणामधून तीन लाख पंचवीस हजार क्युसेकने पाणी सोडले जात होते. आज सकाळी आवकमध्ये कपात करण्यात आली आहे. सध्या तीन लाख बारा हजार पाचशे त्र्याऐंशी क्युसेकने विसर्ग सोडला जात आहे. अलमट्टी धरणात सध्या दोन लाख चौपन्न हजार आठशे एकोणतीस क्युसेकने आवक येत आहे. अलमट्टी धरणात एकाहत्तर पॉईंट अठ्ठ्याहत्तर टी एम सी पाणीसाठा झाला आहे. तर सध्या अलमट्टी धरणाची पाणी पातळी पाचशे पंधरा पॉईंट अठ्ठ्याऐंशी मीटर इतकी झाली आहे.